पूर्वी नाचे होतच, नंतर आमच्या काळात बदल झाला आणि लेडीज आल्या. पण नटरंगचं जर तुम्ही आता नाव घेतलं, त्या नटरंगमध्ये नाच्यावर बलात्कार झालेला दाखवला आहे, तो सब चुकीचा आहे. Ganpat Patil आले, मी बघितलं, ओळखलं त्यांना. मी पिंजरा पिक्चर बघायचो त्यांचा. मग तवाचा काळ दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, डॅनी, मिथुन चक्रवर्ती, म्हणजे अशी मोठे मोठे त्याच्यात हिरो असायचे. मग हे आडीगाव, मेडसंगी, पाटकळ, कुपसंगी, घरनांगी, तुमचं शिदेमळवाडी, आणवली, मेंढापूर, रोपळं, बाबळगाव, चिलाचीवाडी, पांढरेवाडी, ही भाळवणी, गादेगाव आणि पंढरपूर शहराच्या भोवतानी असणारी ही टाकळी, लक्ष्मी टाकळी. आता काशीगावात कार्यक्रम आमचा, मग टाकळीची यायची. तेव्हा आम्ही तालुका फिरतच नव्हतो ना बाजूला, कारण जायला काय वाव नव्हता ना. मग तिथल्या तिथंच 10-5 किलोमीटर, 10-5 किलोमीटर आता निघलं, तेव्हा आमचं 5-4 कोसाचंच होतं तोंडात नाव.
जास्ती करून बैलगाडी.
बैलगाडीशिवाय काय नव्हतं. सामान बैलगाडीत टाकायचं, बाया 2-4 असणाऱ्या त्या गाडीत बसायच्या. बैलगाडी निघाली भाड्यानं आणलेली, मग आम्ही पोरं पोरं गाडीच्या मागं फायटिंग पिक्चरमधल्यावानी ही वाटणी चालत चालतच पांदीतनं आमच्या ध्यानात असायचं. ती दिवसभर आम्ही केलेलं संध्याकाळी स्टेजवर करून दावायचं. अशातनं कला आम्ही जागृत ठेवली आणि आमच्यापाशी राहिली कला. इमानानं फिरणाऱ्या माणसाकडं न बघता आमच्याकडं लोक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे लोकांचा. ती इमानानं फिरणारी कलावंत 6-6 महिने ट्रेनिंग करतात, पण आम्ही तसं नाही. 1-2 दिवसात राहायला समाज मंदिर, शाळा, ऑफिस दिलं का तिथंच झाडाखालनी काय काय वेळेस आम्ही राहून ती शिकलो.
त्या काळात पिक्चर वगैरे होते का त्या काळात?
पिक्चर होते पण एवढे मोठे नव्हते पिक्चर की ती पिक्चर आताही हे निघाले तेव्हा पिक्चर होतं, पण लय गर्दी असायची. मग तवाचा काळ दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, डॅनी, मिथुन चक्रवर्ती, म्हणजे अशी मोठे मोठे त्याच्यात हिरो असायचे.
Black and white.
हां, 3 टाईम असायचं
पण हं.
तुम्हाला वाटायचं का कधी पिक्चरमध्ये जावं असं वाटायचं का तुम्हाला त्या काळात?
मॅटिनी. मी अमिताभ बच्चनचंच पिक्चर बघायचो जास्त. कसमीवादी पिक्चर मी पहिल्यांदा बघितला अमिताभ बच्चनचा. त्या पिक्चरपासून मला आज मी अमिताभ बच्चनचा बघतो, राजेश खन्नाचा बघतो. म्हणजे अशी मेन कलावंत होतीच खरी पहिली चांगली.
तुम्ही वडिलांचा पण तमाशा बघितला म्हणता, बरोबर आहे का?
नव्हता, थोडासा बघितला.
म्हणजे थोडाफार काही किंवा हां. मग त्यानंतर त्यांच्या समकालीन असे अजून कोण कोण होते तमाशामध्ये?
आमच्या वडिलांच्या गजेंद्र माने आष्टीचे, गौतम माने आष्टीचे, पुन्हा भगवान कांबळे लक्ष्मी दहिवडीचे, परत दाजी म्हणून गोपाळपूरचा, तुमच्या गोपाळपुरातला दाजी म्हणून सोंगाड्या होता, परत आंधळा वामन म्हणून शिरगावचा, सर्वदे विठ्ठल सर्वदे या वॉटरची चुलीचा, आणि आमचे वडील गुलाब विश्वनाथ तावशीकर मेंढापूरकर असे कलाकार होते आमच्याबरोबर वडिलांच्या त्या टायमाला.
हं. आणि त्यामध्ये आता मला वाटतंय तमाशामध्ये बरेच पात्र असतात, वेगवेगळे पात्र असतात.
असते ते
नाचा असतो त्यामध्ये, अजून आता मला ढोलकी वाजवणारा असतो. असं मग आता नटरंग एक पिक्चर आला होता बघा.
घालता
नटरंग त्या नाच्याच्या आयुष्यावरती पिक्चर होता, बरोबर आहे का?
हो.
तसं त्या काळात तमाशामध्ये काम करण्यासाठी मिळायची का लोकं तुम्हाला? म्हणजे नाचा म्हणून किंवा मग अजून इतर पात्र होते, ती कसं तुम्ही जुळवून आणायची?
पूर्वी नाचे होतच, नंतर आमच्या काळात बदल झाला आणि लेडीज आल्या.
हं.
पण नटरंग जर तुम्ही आता नाव घेतलं, त्या नटरंगमध्ये नाच्यावर बलात्कार झालेला दाखवला आहे, तो सब चुकीचा आहे,
हं.
सर्व चुकीचा आहे. म्हणजे त्या कलेचा अपमान आहे त्या निर्मात्याने किंवा डायरेक्टरांनी केलेला.
नाही, ती कादंबरीमध्ये का पुस्तकावरून ते पिक्चर तयार केलं त्यांनी?
पण असं झालेलंच नाही ना.
हं.
असा कुठं झालाय सांगा? कधीच झाला नाही. आणि झाला असता तर गणपत पाटलाने ती भूमिका आयुष्यभर केलेली आहे. त्याला मुलं आहे ती गणपत पाटलाला.
का नाही?
राईट.
मग आपल्या डोळ्यात देखत आहे, सांगून आणि शिकवून नाही. आणि आम्ही स्वतः आमच्यात नाची होतं, कधी घडलंच नाही ना ती. तो शिन चुकीचा लागला आणि चुकीच्या माणसाला त्यांनी विचारलं आणि त्यांच्या शिफारसीनेही दाखवण्यात आलं, पण नाही तसं झालेलं. कुणी बी सांगू द्या, ही तर अशा नाच्यावर झालाय बलात्कार, आम्ही कला सोडून देऊ आणि कुणाची तर पुन्हा जनावर राखू, झालेलंच नाही नाच्यावर.
Ganpat Patil यांच्यासोबत तुम्ही काम केलंय का?
मी एकदा बघितलं नाही, काम केलेलं नाही,
त्यांचा तमाशा बघितला तुम्ही?
तमाशा बी नाही बघितला. पेडकर, रामहरी भाट पेडकर, सांगली जिल्हा तासगाव तालुक्यात त्याचा तमाशा होता. तो विमानी चिंचणीकराचा कलावंत होता. त्यानं स्वतंत्रपणे चालू केला आणि त्या टायमाला आमची पार्टी त्यांच्या कार्यक्रमाला होती. तो दसऱ्याचा सीन दिवस, त्या दिवशी उद्घाटन असतं तमाशाचं महाराष्ट्रातल्या, आणि मग फिरतीवर लोक जातात तमाशा घेऊन. मग विदर्भ असो, मराठवाडा असो, महाराष्ट्र असो, हे मोठे तमाशा 7 महिने फिरतात. तसं आम्ही त्या तमाशाला असताना गणपत पाटलांच्या हस्ते उद्घाटन करायचं म्हणून त्या गावाने ठरवलं. त्या कलाकारांना सहकार्य केलं आणि त्याच्यात लक्ष्मण साठे नावाचा मातंग समाजाचा एक सुशिक्षित माणूस, पुन्हा चव्हाण नावाचे शिक्षक, तो रामोशी समाजाचे, ही सर्व मंडळ एकत्र झालं आणि गणपत पाटलाला निमंत्रण करायला गेले. ती Ganpat Patil आले, मी बघितलं, ओळखलं त्यांना. मी पिंजरा पिक्चर बघायचो त्यांचा. Ganpat Patil, निळो फुले, ही कसली विनोदी पात्र आहे ती, राम लागो आणि सोन्यावानी कलाकारांनी कला केलेले.
लागू.
आणि तो Ganpat Patil जर्किंग घालून आला.